आमच्या घरी ना एक गुड गर्ल आहे, तिचं नाव ना बबी आहे, बबी. आता मी बबीला ना चॉकलेट देणार आहे. मी घेऊन आल्या खाऊ, पर्समधून घेऊन आल्या, चॉकलेट घेऊन आल्या बबीसाठी. बबी माझी आहे. कुठे आहे माझी बबी? बबे, अजिबात तिला मारायचं नाही हा, अजिबात मारायचं नाही. माझी आहे ती. हो ग माझी क्युटी, माझी बब्बी. तिला जर हात लावला तर मग काय खरं नाही, रुसवायचं फुगायचं तिकडं. माझी शोन परी, गो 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 गो. मारायचं नाही तिला अजिबात, गुस्सा अजिबात नकोय. शोना शोना बबे, तुला चॉकलेट देते हा मी, चॉकलेट घेऊन आल्या. तुला डेअरी मिल्क आवडतं ना? माझ्या बॅगमध्ये, माझ्या बॅगमध्ये मी बॅगमधनं घेऊन आल्या. देणार आहे मी तिलाच. किती जरी आगाऊपणा तिनं केला ना तरी मी तिलाच देणार आहे. मला लाडू अजिबात नाही आवडत, मला बबी आवडती. किती क्यूट आहे ना बबी. हा लाडू कुणाचा आहे? पावचा लाडू आहे, माझा नाही हा. जा तुझ्या पावकडं जा. बबे, तुला खाऊ आणते, रोज खाऊ घेऊन येते बरं का मी. तू मला सांग काय काय आणायचं. मी असल्यांना आणणार नाही हा. ही पावचा लाडू आहे, त्याला नाही आणणार. किती पण लाडकापणा केला तरी अजिबात नाही आणणार बरं का. तू मला सांग हं. मला फोन करून सांग तुला काय काय खाऊ आणायचं बरं का. मग मी घेऊन येते येताना. बघायचं पण नाही तिच्याकडं. बुग्या, तिला जर मारलं ना तू, मग तुला दाखवते बघ. मारू नको तिला, नको मारू, मागं जरा. नाही, तिची नाही माया करत. चल जाऊया आपण. नाही माया करत मी तिची, चल. ए सॉरी हां बबे, मी माया करत नाही बरं का, मी लाडूची माया करते. माझा आहे की लाडू. सॉरी हां बबे. हां, नाही, मी तिची मायाच करत नाही.